श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Divine Trushna या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण काही वास्तू टिप्स पाहणार आहोत. घरामध्ये हत्तीची मूर्ती का ठेवतात? घरात हत्तीची मूर्ती ठेवण्याचे आहेत फायदेच फायदे. आज आपण जाणून घेऊ वास्तुशास्त्र काय सांगतं. हिंदू धर्मशास्त्रामध्ये हत्तीला शुभ समजलं जातं. त्याचप्रमाणे घरामध्ये हत्तीची मूर्ती ठेवल्यास अनेक लाभ होतात असं वास्तुशास्त्रामध्ये म्हटलं आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये हत्तीला शुभ समजलं जातं. त्याचप्रमाणे घरामध्ये हत्तीची मूर्ती ठेवल्यास अनेक लाभ होतात असं वास्तुशास्त्रामध्ये म्हटलं आहे. हत्तीच्या मूर्तीला सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलं आहे. हत्ती ऊर्जेचं देखील प्रतिनिधित्व करतो. घरात हत्तीची मूर्ती असल्यास सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेचा ऱ्हास होऊन घरात सकारात्मक ऊर्जा राहते असेही मानलं जातं. हत्तीला शक्तीचं देखील प्रतीक समजलं जातं. तुमच्या घरात जर हत्तीची मूर्ती असेल तर तुमच्या घरावर येणारं संकट हे दूर होतात अशी मान्यता आहे. घराच्या प्रवेशद्वारावर हत्तीची मूर्ती. अनेक जुन्या घरांवर किंवा इमारतीवर तुम्हाला आजही हत्तीची मूर्ती पाहायला मिळते. वास्तुशास्त्रानुसार जर घराच्या प्रवेशद्वारावर दक्षिण दिशेला किंवा उत्तर दिशेला तोंड करून हत्तीची मूर्ती असेल तर त्यामुळे तुम्हाला लोकप्रियता मिळते, तुमच्या सन्मानामध्ये वाढ होते, तसेच लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर राहते असे मानलं जातं. तसेच चांदीचा हत्ती. वास्तुशास्त्रानुसार घरात चांदीचा हत्ती ठेवणं हे खूप शुभ मानलं जातं. चांदीचा हत्ती सौभाग्य, समृद्धी आणि शक्तीचं प्रतीक असतं. घरामध्ये चांदीचा हत्ती ठेवला पाहिजे असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं आहे. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक शक्तींचा नाश होऊन घरात सकारात्मक ऊर्जा येते. तसेच लाल हत्ती. वास्तुशास्त्रामध्ये लाल हत्तीला देखील खूपच शुभ समजलं जातं. लाल हत्ती हा शक्ती आणि यशाचं प्रतीक मानलं जातं. तुम्ही लाल हत्तीची मूर्ती तुमच्या घरात दक्षिण दिशेला ठेवू शकता. त्यामुळे तुमचा मान सन्मानामध्ये प्रचंड वाढ होते. लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर राहते. तसेच पांढरा हत्ती.
पांढऱ्या हत्तीच्या मूर्तीला घराच्या प्रवेशद्वारावर उत्तर किंवा पश्चिम दिशेला ठेवावं. पांढरा हत्ती हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातो. तसेच तुमच्या घरात सदैव सकारात्मक ऊर्जेचा वास राहतो. हिरवा आणि काळा हत्ती. हिरवा आणि काळ्या हत्तीला देखील वास्तुशास्त्रामध्ये खूपच शुभ मानण्यात आलं आहे. जर तुमच्या घरात तुम्ही हिरव्या किंवा काळ्या हत्तीची मूर्ती ठेवली तर तुम्हाला कायम यश मिळेल. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारास, कुटुंबियास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Divine Trushna या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.